भाऊ, तुम्ही आमच्या छोट्याशा गावचं एक मराठवाड्याच्या सीमेला असलेल्या गावचं हे सर्व लक्ष केंद्रित करून या ठिकाणी ना आम्हाला जो न्याय देण्याचा प्रयत्न केला, निश्चित या न्यायाची परतफेड आम्ही सं संबंध मंडळी निश्चितच करू असा गावकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला मी शब्द देतो आणि थांबतो.
आज कुलमखेडमध्ये या कामाची सुरुवात कुलमखेडमधून होत असताना या कामाच्या उद्घाटनाचा शेवट हा आपल्या सर्कलमधील पाडळी या ठिकाणी होतोय आणि प्रत्येक गावामध्ये खऱ्या अर्थानं जिथं गरज आहे त्याच ठिकाणी आपण ती कामं टाकलेली आहे. आणि ही कामं टाकत असताना आपण मागच्या काळामध्ये पाहिलं असेल की निवडणुकांचा मोसम आला म्हणजे अनेक लोकांनी गाडीमध्ये अक्षरशः नारळाचं पोतं ठेवायचं आणि पोतं ठेवल्यानंतर कोणा सभामंडप मागितला, फोड नारळ, कोणा नाली मागितली, फोड नारळ, अशा पद्धतीनं सुद्धा उद्घाटनं मागच्या काळामध्ये होताना आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिले. त्यातली कामं पुढच्या काळामध्ये किती झाली किती नाही झाली याचं सुद्धा मोजमाप निश्चितपणानं आपल्याजवळ या ठिकाणी आहे. प्रामुख्यानं आम्ही असं ठरवलं की कोणतंही उद्घाटन करताना हे फक्त उद्घाटन राहता कामा नये, तर ते उद्घाटन डायरेक्ट त्या ठिकाणी कामच सुरू झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी काम पहिलं सुरू केलं आणि नंतर उद्घाटन हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंचाच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की अनेक ठिकाणी वल्गना झाल्या, अनेक ठिकाणी भाषणं झाली की आम्ही सव्वाशे कोटी रुपये या मासरूळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये आतापर्यंत खर्च केलं असं मागच्या उमेदवाराचं या ठिकाणी म्हणणं आहे. मग सव्वाशे कोटी रुपये जर या ठिकाणी खर्च झाले तर मग या सव्वाशे कोटी रुपयामधली आज कुलमखेड शेवटचं गाव आहे, यामधले रस्तेच बाकी राहायला नव्हते पाहिजे. या शिवार रस्ते जी इथं असतील तो रस्ता सुद्धा कुठंच बाकी नव्हता राहायला पाहिजे. आज कुलमखेडची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये आजही नीट बसायला व्यवस्थित जागा नाही, व्यवस्थित त्या ठिकाणी शेड नाही, त्या ठिकाणी जायला रस्ता नाही. गावामध्ये आजही कुठेही कोणत्या रस्त्यानं जर गेलं तर पाणी रस्त्यावर सांडलेलं दिसतं. मग एवढा सव्वाशे कोटी रुपये या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये जर या मतदारसंघामध्ये खर्च झाला तर मग सव्वाशे कोटी रुपये हे कामावर खर्च झाले का लोकप्रतिनिधींच्या ते खिशामध्ये गेले, याचं सुद्धा आत्मचिंतन करण्याची वेळ तुमच्या आमच्यावर सर्वांवर या ठिकाणी आहे.
युवांची शान कोणे?